सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश बी. आर. गवई यांच्यावर बूट फेकण्याच्या घटनेचा सोलापुरात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. सामाजिक संघटनांनी एकत्र येत या कृत्याला देशद्रोहाचा गुन्हा ठरवण्याची मागणी केली आहे.
दिल्ली येथे सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश बी. आर. गवई यांच्यावर वकिलाने बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याने संपूर्ण देशात संतापाची लाट पसरली आहे. सोलापुरात सामाजिक संघटनांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ एकत्र येत या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. त्यांनी बूट फेकणाऱ्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी आपला रोष व्यक्त केला.
मैं मौलाना हारिस दस्तगीर शेख, जमीयत उलमा जिला सोलापुर का उपाध्यक्ष हूँ. आज सोलापुर जिले में समविचार सभा, जिसमें तमाम शहर के तमाम जात पंथ समाज से ताल्लुक़ रखने वाले संविधान प्रेमी नागरिक यहाँ पर मौजूद है. अभी फिलहाल में चीफ जस्टिस ऑफ इंडिया के जनाब भूषण गवई साहब के ऊपर जो जूता फेंक करके, ये सिर्फ उनकी और कोर्ट की नहीं बल्कि इस मुल्क की न्याय व्यवस्था पर जूता फेंकने का एक कोशिश की गई है, जूता फेंका गया है. हम मुसलमान होने के नाते और उससे आगे बढ़कर एक भारतवासी होने के नाते उसकी पुरजोर मजम्मत और विरोध करते हैं.
या भारत देशामध्ये उच्च पदस्थ लोकांचा अपमान करण्याची परंपरा कालच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय गवई साहेब यांच्यावरती एका वकिलाने, माथेफिरू म्हणता येणार नाही आहे, वकिलाने उठफेक करून या भारतीय संविधानाचा आणि कायद्याच्या व्यवस्थेचा अपमान केलेला आहे. यापूर्वी या देशाचे राष्ट्रपती कोविंद साहेब यांना मंदिराच्या गाभाऱ्यातून धक्के मारून हाकलून दिलं. त्यानंतर या देशाच्या राष्ट्रपती मुर्मू यांना राम मंदिर नवीन संसदेच्या इमारतीच्या उद्घाटनाला बोलवलं नाही आहे. आणि त्यानंतरचा हा तिसरा प्रकार आहे की जो न्यायमूर्ती गवई साहेबांच्या वरती बूटफेक करून इथल्या संसदेचा, इथल्या कायदे व्यवस्थेचा आणि शिवाय संपूर्ण भारत देशाच्या न्याय व्यवस्थेचा अपमान करणारी जी प्रवृत्ती आहे, या प्रवृत्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी समविचारी लोकांच्या वतीनं हे आंदोलन केलेलं आहे. बांधवानो, शाई फेकल्यानंतर 307चा गुन्हा दाखल होतोय. चंद्रकांत पाटलांवरती शाई फेक झाल्यानंतर 307चा गुन्हा दाखल होतोय आणि इथं बूट फेक केल्यानंतर देखील कोणता गुन्हा दाखल होत नाही. म्हणून या गुन्ह्या दाखल या जो हरामी आहे, जो मनुवादी राकेश किशोर आहे, याच्यावरती राष्ट्रद्रोहाचा गुन्हा त्वरित दाखल झाला पाहिजे, अशी आमच्या ठिकाणी मागणी आहे.